लग्न ठरलं तुझ ग,
काका या बसा.
हाय.
सुख दुःखाच्या भावना. लग्न ठरलं तुझ ग, सुख
मी तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी संपूर्ण मिळून जाईल.
बर, हे बस ग. दाखवा. काय नाही आम्हाला बस त्याला साडी.
हो, मिळणार ना.
नवरीचा शालू आणि पाहुणे रावळ्याला द्यायला साड्या दाखवा.
नवरीचा शालू ठीक आहे. देण्या घेण्यासाठी साड्या लागतील तुम्हाला?
हा हा, द्या द्या.
ठीक. हो बाई.
बोला की.
पाहुणं, देण्या घेण्यासाठी साड्या ह्या आहेत.
हा.
ही संपूर्ण आहे का नाही, अं, हे आम्ही अडीचशे रुपये विकतोय.
हा.
तुम्हाला फक्त ही साडी एकशे वीस रुपयामध्ये बसणार साडी.
नक्की?
फक्त एकशे वीस रुपये.
चांगली आहे की.
आणि ही जी आहे ना, ही होलसेल मध्ये तुम्हाला शंभर रुपयाला बसणार साडी.
फक्त शंभर?
फक्त शंभर रुपयाला.
अरे चांगला आहे की. कशाला पुणे आणि कशाला मुंबई आणि कशाला करमाळा.
हा.
हा, आयला भारी आहे, भारी आहे. बरं, ह्या तीस साड्या पॅक करा.
तीस साड्या तुम्हाला देतो की.
हा हा हा.
हो हो हो, चालेल चालेल.
आणि शियालू?
शालू आहेत ना, दाखव शालू. हो, कांजीवरम.